नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत Rakshabandhan निमित्त एक सुंदर अशी माहिती. चला तर मग सुरुवात करूया. Rakshabandhan हा भारतातील महत्त्वाचा एक सण आहे. हा सण बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. ह्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. राखी म्हणजे रक्षणाचा पवित्र धागा बंधनाप्रमाणे मनगटावर बांधला जातो. सोबत आणलेली भेटवस्तू, घेतलेला तिचा आशीर्वाद आणि तिच्या हाताचे सुगरण जेवण या सर्वांनी दिवस आनंदून जातो. बहिणीचे रक्षण आणि भावासाठी उदंड आयुष्यासाठी केलेली प्रार्थना या प्रेमातून दिसून येते. ह्या पवित्र दिवसाची नोंद धर्मशास्त्रात केली आहे. आजकालच्या संगणकीय युगात मोबाईलद्वारे किंवा पोस्टाने दूर भावाला राखी पाठवून या सणाचे महत्त्व तेवढेच वाढले आहे. अशा या संस्कृतीपूर्ण रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, कशी वाटली याची माहिती? आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.